व्यापारी मित्रांनो नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये आणि बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये ज्वेलर्स असोसिएशनच्या सराफ आणि सुवर्णकार व्यापाऱ्यांना भयानक त्रास होत आहे. हा त्रास मागे बराच काळ चालू आहे, परंतु संघटनेच्या माध्यमातून त्याला आता वाचा फोडण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर, त्यानंतर इतर आजूबाजूचे बरेच जिल्हे याच्यामध्ये नाहक व्यापाऱ्यांना त्रास होतोय. चोर चोरी करून जातो, कुठेतरी बँकेमध्ये किंवा कुठल्या तरी याच्यामध्ये गहाण ठेवतो आणि कुठेतरी पोलिसांना मिसगाईड करून व्यापाऱ्यांची काही नावं घेतली जातात आणि यांना मी सोनं दिलंय असं सांगितलं जातं. परंतु कुठल्याही आम्ही आतापर्यंत जेवढ्या केसेस बघितल्या त्या केसेसमध्ये 95% व्यापारी हे निर्दोष आहेत आणि कुठलंही सोनं घेतलेलं नसताना सुद्धा फक्त इज्जतीला घाबरून आणि कारण नसताना प्रेशर टॅक्टिसच्या ह्याच्याखाली येऊन, प्रेशर खाली येऊन म्हणजे अक्षरशः 200 ग्रॅम, 300 ग्रॅम, 400 ग्रॅम सोनं हे द्यायला तयार होतात भीतीपोटी. परंतु व्यापारी मित्रांनो, घाबरायचं कारण जर आपण घेतलेलं नाहीये, गुन्हा कुठलाही केलेला नाहीये, तर पहिली गोष्ट अजिबात घाबरायचं नाही. सुवर्णकार सराफ संरक्षण समिती, पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ आणि कॅट महाराष्ट्रच्या वतीने पूर्ण संरक्षण व्यापाऱ्यांचं कायद्याच्या दृष्टिकोनातून केलं जातं. जर कोणी घेतलं असेल तर नक्कीच आम्हीही पोलिसांना सहकार्य करतो, तपासामध्ये सहकार्य करतो आणि जो कोण आरोपी असेल त्याला शिक्षा व्हावी याकरता आम्हीही प्रयत्न करतो. परंतु व्यापाऱ्यांना नाहक त्रास देऊन कुठेतरी चुकीच्या पद्धतीने व्यापाऱ्यांना बळी पाडले जाते आणि नाहक त्यांच्याकडनं चुकीच्या पद्धतीने वसुली केली जाते. अगदी परराज्यातले पोलीस येऊन आपल्या सराफ असोसिएशनच्या व्यापाऱ्यांना घेऊन जातात, कुठलाही संबंध नसताना त्यांना प्रेशर करून त्यांच्याकडनं सोनं वसुली केलं जातं. ही चुकीची पद्धत आहे. त्यामुळं सराफ सुवर्णकार संरक्षण समिती याच्यामध्ये काम करत आहे. पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ आणि कॅट महाराष्ट्राच्या वतीने एक टीम आपण तयार केलेली आहे. व्यापारी मित्रांनो, कुठेही घाबरू नका, तुम्हाला पूर्ण कायदेशीर संरक्षण आपण देतोय. महाराष्ट्र सरकारच्या सोबत जी काही SOP झाली त्या SOP प्रमाणे तपास पोलीस अधिकाऱ्यांनी करावा एवढी विनंती आग्रहाने प्रत्येक ठिकाणी आम्ही धरतो आणि तपासामध्ये सहकार्य समिती त्यांना करत असते. प्रत्येक ठिकाणी जे काही तपासाला तुमच्याकडे पोलीस आल्यानंतर तुम्हाला नोटीस त्यांनी देणं बंधनकारक आहे. त्याच पद्धतीने जर जो आरोपी असेल, त्या आरोपी म्हणून त्याला सोबत घेऊन येतात, त्याच्यावरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. त्याच्यावरती आरोपपत्र दाखल झालं पाहिजे. त्याच्या जबानीमध्ये त्यांनी किती सोनं चोरी केलंय हे त्याच्यामध्ये कळलं पाहिजे, ते आपण पाहिलं पाहिजे. ते वाचण्याचा अधिकार तुम्हाला आहे. आणि कुठलाही तुमचा मोबाईल किंवा हे काढून घेतलं असेल, तुम्हाला प्रेशर करत असेल तर तुम्ही संघटनेशी नक्की संपर्क साधा. संघटना तुम्हाला सर्वतोपरी सहकार्य नक्कीच करेल. एकतर सराफ असोसिएशनच्या व्यापाऱ्यांना मी नक्कीच सांगतो की कोणीही एकतर विदाऊट पावती सोनं घेऊ नका आणि जे व्यवहार करतील ते ऑनलाईन किंवा अगदी चेकने व्यवहार करा, जेणेकरून कुठेही चुकीच्या पद्धतीने तुम्ही सापडणार नाहीत किंवा जे काही असेल ते तुम्हाला दाखवता येईल की आम्ही लिगलमध्ये व्यवहार केलेला आहे, अनलिगलमध्ये नाही. या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. तुम्हाला पूर्ण सहकार्य, कायदेशीर मार्गदर्शन होईल. मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुणे शहरातील, जिल्ह्यातील, तालुक्यातील आणि इतर जिल्ह्यातील, इतर तालुक्यातील सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो की नक्कीच तुम्ही संघटनेशी संपर्क साधा. आपण आपल्या सराफ असोसिएशनच्या माध्यमातून तालुका वाईज आणि बाजारपेठे वाईज मिटिंगा लावतोय. प्रत्येक ठिकाणी मिटिंग चालू आहे, मार्गदर्शन चालू आहे. जो व्यापाऱ्यांना त्रास होतोय, जे छळवाद होतोय, त्याला वाचा आपण फोडतोय. लवकरच पत्रकार परिषद सुद्धा आपण घेणार आहोत आणि या संबंधित सगळी कागदपत्र आणि सगळी पूर्तता आपण कोर्टात देखील सादर करणार आहोत. आणि प्लस संबंधित गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री या सर्वांच्या बरोबर बसून याच्यावरती नक्कीच योग्य तो कायद्यातला बदल करून घेणार आहे. राष्ट्रीय संघटना All India Gems and Jewellers Association त्याचे अध्यक्ष सुद्धा आपल्यासोबत आहे, ती संघटना सुद्धा आपल्यासोबत आहे, राष्ट्रीय कॅट संघटना आपल्यासोबत आहे. 9 करोड व्यापाऱ्यांचं पाठबळ तुमच्या मागे. एकतर चुकीचं करायचं नाही, चुकीचं केलं नसेल तर अजिबात घाबरायचं कारण नाही. संघटना सर्वतोपरी कायदेशीर मदत तुम्हाला नक्कीच करेल. त्यामुळं तुम्ही ताकदीने उभे राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार.